नमस्कार. पूर्णाजी प्रियावरती खूपच चिडलेली असते. जेव्हा प्रियाचं सत्य पूर्णाजी समोर येतं त्यावेळेला पूर्णाजी बोलते, लाज वाटते मला तुझी, अगं तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, पुरे, येता जाता माझा अपमान करायची गरज नाही. कोण समजता कोण तुम्ही स्वतःला आणि असं का वागताय तुम्ही? एक गोष्ट लक्षात ठेवायची पूर्णाजी, प्रत्येक वेळेला तुम्ही जर का माझ्याशी असंच वागत असाल ना तर मात्र मला काहीतरी केलंच पाहिजे. त्यावेळेला अश्विन बोलतो, प्रिया आवाज कमी, पूर्णाजीशी अशा भाषेत बोलायचं नाही हा, तुझी हिंमतच कशी झाली? त्यावेळेला प्रिया बोलते, अश्विन हे सर्व तुझ्यामुळे झालंय, तुला कुणी सांगितलं होतं नको त्या गोष्टी करायला? अश्विन याला जबाबदार फक्त आणि फक्त तू आहेस. त्यावेळेला अश्विन बोलतो, संपलंय सर्व, तरीसुद्धा तुला अजूनसुद्धा खोटं बोलायचंच आहे का? अगं जरा विचार कर, तुझ्या या वागण्यामुळे काय होतंय ते. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अश्विन हे तू असं मला बोलतोयस? अश्विन अरे जरा विचार कर, तू काय बोलतोयस या गोष्टीचा. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे, आतापर्यंत विचारच करत आलो म्हणून तर शांत आहे, पण आता मात्र बस झालं. मला खरंच तुझ्या या सर्व गोष्टींचा कंटाळा आलाय आणि मला आता तुझ्या या सर्व गोष्टी नको वाटतायत. काय करू तेच मला कळत नाहीये. तेव्हा लगेच मोठ्यानी पूर्णाजी बोलते, प्रिया एक गोष्ट लक्षात घे, नातं खोट्यावरती कधीच पुढे नेता येत नाही, तुला कळत नाही का? अगं तू असं का वागतेस? तुझ्यामुळे आमच्या आयुष्याची वाट तर लागले फरफट होतीये. तू जा ना आमच्या आयुष्यातून, कायमची निघून जा. तेव्हा मात्र प्रिया बोलते, पूर्णाजी हे घर माझं आहे आणि या घरातून तू मला बाहेर काढूच शकत नाहीस. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, ए तन्वी जास्त शहाणपणा करू नकोस, आता तुझ्या आई वडिलांचा पत्तासुद्धा भेटलाय, कायमची निघून जा तिकडे. तेव्हा लगेच प्रिया बोलते, तुम्हाला जरी वाटत असेल ना की मी या घरातून निघून जावं तरीसुद्धा असं कधीच होणार नाही, तुमची ही इच्छा कधीच पूर्ण होणार नाही, तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पूर्णाजी प्रियाच्या सटासट कानाखाली मारते आणि प्रियाला बोलते, बस झाला आता, खरंच बस, कारण मला या गोष्टीचा आता त्रास व्हायला लागलाय. प्रत्येक वेळेला तूच योग्य असं नाही ना होऊ शकत. आणि खरं सांगायचं तर तुला काही गोष्टी कळतच नाही आहेत.
तेव्हा लगेच प्रिया बोलते, मला कळत नाही, मला मला सगळं काही समजतं. समजत नसेल ना तर तुम्हाला समजत नाहीये. तुम्ही काय वागताय या गोष्टीचा तुम्ही विचारच करत नाहीये. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, बस आता खरंच पाणी डोक्यावरून जायला लागलंय आणि मला आता हा विषय नाही ताणायचा आहे. तन्वी प्लीज तू जा इथून. तेव्हा लगेच तन्वी बोलते, ठीक आहे मी जाते, पण मी परत एकदा येणारच. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, त्याची गरजच तुला लागणार नाही. दादा प्लीज मला ती गोष्ट दे जी मी तुला सांगितली होती. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी नक्की तुम्हाला ती गोष्ट करायची आहे? त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, असं का विचारतेस? मी सांगितलं ना मला आता हिच्यासोबत राहायचं नाही. त्यावेळेला प्रिया बोलते, म्हणजे म्हणजे तू काय करणार आहेस? हे बघ, तू जे काही करणार असशील ना ते नीट सांग. तेव्हा लगेच मोठ्यानी अश्विन बोलतो, कळेलच ना दादा, दे ना रे, असं काय करतोस? तेव्हा लगेच अर्जुन घटस्फोटाचे पेपर अश्विनच्या हातात देतो. तेव्हा अश्विन बोलतो, तन्वी मला तुझ्यासोबत आता आयुष्य घालवायचंच नाहीये, मला तुझ्यासोबत जगायचंच नाहीये अश्विन. तेव्हा मात्र अश्विन बोल असं बोलताच प्रिया बोलते, तू काय बोलतोयस कळतंय तुला? माझ्यासोबत आयुष्य घालवायचं नाही, माझ्यासोबत? अरे जरा विचार कर ना, असा कसा काय विचार करू शकतोस तू? त्यावेळेला लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, मी जो विचार केलाय ना तोच योग्य आहे आणि मला तरी असंच वाटतं की तू आता यापुढे माझ्या आयुष्यात नको आहेस. प्लीज तन्वी, तू माझ्या आयुष्यातून कायमची निघून जा. आणि तो घटस्फोटाचे पेपर प्रियाच्या तोंडावर मारतो. त्यावेळेला प्रिया खूपच चिडलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, बस पुरे, आता मला हा विषयच नको आहे. त्यावेळेला प्रियाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तन्वी जा तू आमच्या आयुष्यातून कायमची निघून आणि परत कधीच आमच्या आयुष्यात येऊ नकोस. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, तुझी किती इच्छा असेल ना तरी मी घटस्फोटाच्या पेपरवरती सह्या करणारच नाही. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, तू सह्या कशा करत नाहीस ते मी बघते. तुला सह्या तर कराव्याच लागणार तन्वी, कारण आम्हाला तू आमच्या आयुष्यात नकोच आहेस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, तुम्हाला जरी मी तुमच्या आयुष्यात नको हवी असेल ना तरीसुद्धा हे घर आणि मी कुठेही जाणार नाही, मी इथेच थांबणार याच घरात, मी हे घर कधीच सोडणार नाही. त्यावेळेला सायली बोलते, निर्लज्ज आहेस तू, निर्लज्ज. या घरात तू कोणालाही नको आहेस तरीसुद्धा या घरात तुला सहन करावं लागतंय. पण आता मात्र खरंच बस, आता गोष्टी हाताबाहेर गेल्यात.
खरं सांगायचं तर तू सुधारूच शकत नाहीस तन्वी. तेव्हा लगेच तन्वी बोलते, असं तुम्हाला वाटतंय. मी खरं सांगायचं तर या घराच्या सगळ्या रीती वगैरे पाळत असते, पण तुम्ही सगळेजण मात्र मला टोकतच असता. तुम्हाला ही सायलीच योग्य वाटते असं का? तेव्हा पूर्णाजी बोलते, सायलीशी तर तू बरोबरी करूच नकोस, कारण सायलीशी बरोबरी करण्याची तुझी पात्रता नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, चालेल ना, मला काहीच हरकत नाही, मला या सायलीसारखं व्हायचं सुद्धा नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी मी या घरातून कुठेच जाणार नाही म्हणजे नाही. मी याच घरात राहणार आणि तेही कायम. तेव्हा अश्विन बोलतो, पण तुझा आणि माझा काही संबंध नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, असं तुला वाटतं, जोपर्यंत मी घटस्फोट देत नाही ना तोपर्यंत तू काहीच करू शकत नाहीस अश्विन. तेव्हा अश्विन खूपच अस्वस्थ होतो. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, अश्विन काळजी करू नकोस, कितीही काही झालं तरी सुद्धा आम्ही सर्वजण तुझ्या सोबत आहोत आणि तुझा हा भाऊ तुला सांगतोय की तुला हिच्यापासून कायमचं वेगळं करेल, तू काळजीच करायची गरज नाही. त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, प्रयत्न कर, पण तुझे प्रयत्न कधीच यशस्वी होणार नाहीत. त्यावेळेला प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, आता सगळंच संपलंय ना, मग स्वतःच्या तोंडाचा पट्टासुद्धा बंद कर, कारण आता मला त्या विषयावर वाद घालायचा नाहीये प्रिया. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग येतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, अश्विन आज तू माझी सर्वांदेखत जी लायकी काढलीस ना त्याचं उत्तर एक ना एक दिवस मी तुला देईनच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विनला प्रियापासून लांब करण्यात अर्जुन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.